नमस्कार. दोन तीन वर्षापूर्वी अमृतसरला कुलचा खाल्ला होता, त्याची आज आठवण झाली. म्हणलं चला आज घरीच बनवूया. त्यासाठी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यात थोडं चवीपुरतं मीठ, थोडं ओवा टाकून मिक्स करून घ्यायचं आणि तीन चमचे साजूक तूप टाकलं आहे मी इथे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि दोन चिमूट सोडा टाकला आहे, खायचा सोडा. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण पिठाला ते तूप लावून घ्यायचं छान. आणि मग त्यानंतर यात आपल्याला दोन ते तीन चमचे दही टाकायचं आहे. आंबट दही वापरते मी इथे. आणि पिठाबरोबर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे तयार आहे. यात लागेल तसं पाणी टाकून सॉफ्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. खूप घट्ट नाही आणि खूप सैलही नाही, मीडियम मळायचं आणि याला तूप लावायचं, तूप किंवा तेल लावून ठेवून द्यायचं. रेसिपीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे मला तुम्ही विचारू शकता. मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे एकदा कुलचा बनवून बघा तुम्ही, खूप छान होतो. फक्त तुम्ही स्टेप्स फॉलो करा. इथे मी पांढरे हरभरे रात्री भिजायला टाकले होते, ते आता आपण कुकरला शिजवून घेऊया. त्यात मीठ आणि थोडंसं हळद टाकायची आणि हे कुकरला लावून घ्यायचे आहे. मी वरून दोन तीन बटाटेही शिजायला टाकले आहेत. याच्या तीन तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. गार हे गार झालं की हे बघा असं शिजायला हवं आहे हरभरा. यात काळे हरभरेही तुम्ही वापरू शकता. आता उकडून घेतलेल्या बटाट्यापैकी एक बटाटा, एक अख्खा बटाटा मी यात स्मॅश करून टाकते. हे बाजूला ठेवून देऊया आणि वाटण तयार करूया आपण. त्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चिरलेला कांदा टाकला आहे आणि दोन चार चमचे तेल टाकलं आहे. यात आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा गोल्डन ब्राऊन झाला की मग त्यात आपण बेडगी मिरची टाकली आहे मी एक आणि कोथिंबीरीचे देठ टाकले आहेत. बेडगी मिरचीमुळे याला रंग छान येतो. आणि एक छोटा चमचा खसखस टाकली आहे आणि सुकं खोबरं टाकलं आहे किसलेलं. हे छान भाजून घ्यायचं. त्यातच एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला टाकला आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ते मसाल्याला छान चव येते. मग हे भाजून झालं की जरा वेळ गार होऊ द्यायचं आहे आणि गार झालं की मग वाटून घ्यायचं. मसाला गार होतोय तोपर्यंत आपण सारण तयार करूया. त्यासाठी एक बटाटा मी स्म ग्रेटरने ग्रेट करून घेते, किंवा तुम्ही असंच बारीक करून घेतला हाताने दाबून तरी चालेल. एक छोटा कांदा टाकला आहे बारीक चिरलेला, चवीपुरतं मीठ टाकायचं. चिली फ्लेक्स टाकले मी इथे, तुम्ही लाल मिरचीची पावडरही वापरू शकता. थोडासा चाट मसाला टाकायचा आणि मॅगी मसाला अगदी थोडासा टाकला आहे, एक छोटा चमचा भरून. आता इथे मी ताज्या मेथीची पानं बारीक चिरून घेतली होती ती टाकली आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ताजी मेथी नाही मिळाली तर तुम्ही इथे कसुरी मेथी, सुकी मेथी जी असते तीही वापरू शकता. आणि हे कालवून बाजूला ठेवून द्यायचं. आता एका वाटीत बारीक चिरलेला कांदा, त्यात चवीपुरतं मीठ, थोडीशी लाल तिखट अगदी अर्धा चमचा, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी, अर्धा लिंबू पिळायचा त्यात आणि कालवून घ्यायचं याला. यातच आपण एक चमचा चिंचेची चटणी टाकायची आणि कालवून घ्यायचं. आणि यात अर्धा ग्लास पाणी टाकून ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या ग्लासपेक्षा कमी किंवा जास्त, तुम्हाला जशी चटणी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता त्यात. अमृतसरला कुलच्याबरोबर ही चटणी दिली जाते खायला. आता आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात तेल टाकून घेतलं आहे, दोन तमालपत्र टाकली आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की मग आपण त्यात हिंग टाकायचं आहे. आता जे वाटण तयार केलं ना आपण, ते वाटण त्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आहे यावेळेत. मसाल्याला तेल सुटायला लागलं की मग त्यात आपण चवीप्रमाणे लाल तिखट टाकली आहे, एक चमचा हळद टाकली आहे आणि छोले मसाला टाकला आहे एक चमचा मी इथे. त्याच्या ठिकाणी तुम्ही पावभाजी मसालाही टाकू शकता. हे बघा, कढईने तेल सुटायला लागले आहे मसाल्याला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि छान हे भाजून घ्यायचं आहे मसाला. पाणी सुकलं आहे त्यातलं मसाल्यातलं. या स्टेजला आपण त्यात शिजवलेले छोले टाकून घ्यायचे. आता लागेल तसं पाणी कमी जास्त करायचं. तुम्हाला भाजी किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त टाकायचं त्यात.
आणि एकदा भाजी टेस्ट करून घ्यायची, म्हणजे त्यात मिठाचं प्रमाण किती हवं आहे काय हवं आहे ते टाकून घ्यायचं. वरून मी इथे भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर मी इथे धणेपूड टाकली आहे. भाजीला झाकून दोन तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं. बघा घट्ट व्हायला लागली आता भाजी, शिजली आहे भाजी आपली. आता आपण कुलचा बनवायला घेऊया. त्यासाठी एक छोटा गोळा घेतला आहे, तो असा पुरी एवढा लाटून घ्यायचा. बघा पीठ पातळच आहे जरा, बघू शकता तुम्ही. हे जे आपण बटाट्याचं सारण तयार करून ठेवलं ते त्यात भरायचं आणि मोदकाप्रमाणे जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरतो ना तसं भरून ते वरचं एक्स्ट्रा असलेलं पीठ काढून घ्यायचं. आणि कोरड्या पिठात त्याला घोळवून घ्यायचं. आणि मग याला आपण हातानेच थापायचं आहे. इथं लाट इथे लाटणं वापरायचं नाही आहे आपल्याला, हे हातानेच थापायचं. त्यासाठी मी आधीच सांगितलं तुम्हाला की पीठ आपल्याला थोडंसं सॉफ्टच मळायचं आहे, की ते आपल्याला असं हाताने थापायचं असतं ना, त्यासाठी ते पीठ जर घट्ट असेल तर ते आपल्याला असं थापता येणार नाही, मग ते लाटावंच लागेल. पण हे जरा थापलं ना तर ते खूप छान लागतं. एकदा ट्राय करून बघा तुम्ही. जेवढं आपल्याला पातळ हवं आहे तेवढं छान थापून घ्यायचं त्याला. मी वरून त्याला पाणी लावतीये, ब्रशने असं पाणी लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर काळे तीळ टाकलेत आणि बारीक चिरलेली मेथी टाकली आहे. ताजी मेथी वापरली आहे मी इथे, तुम्ही कसुरी मेथी वा वापरू शकता. आणि हे परत एकदा असं बोटाने दाबून घ्यायचं, म्हणजे ते पडणार नाही भाजताना. तवा छान तापला आहे, त्याच्यावर आपण हे जी मेथी लावलेली बाजू आहे ना ती वरती ठेवायची आणि तव्यावर टाकून घ्यायचं. त्या मागच्या साईडने भाजलं की त्याला पलटून घ्यायचं आहे आणि मग वरून तूप लावायचं किंवा तुम्हाला आवडत असेल तर बटर लावायचं. मी इथे साजूक तुपाचा वापर करते आहे. आणि इथे मध्यम गॅस ठेवायचा आहे हे भाजताना, म्हणजे ते छान क्रिस्पी लागतं मग आणि छान भाजलंही जातं आतपर्यंत. तयार आहे आपली भाजी कुलचा छोले अमृतसरी चटणीबरोबर. एन्जॉय करा आणि रेसिपी आवडल्यास Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.